नमस्कार, मी gopalkulkarni. Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा latur जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले हे latur दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी दयानंद शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी रमेश बियाणी यांच्या चाणक्यनगर येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी बियाणी परिवारांच्या वतीने त्यांचा तुळजाभवानीची प्रतिमा, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, अजित पाटील कव्हेकर, दयानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मीरमणजी लाहोटी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मकरंद सावे, उद्योगपती ओमप्रकाश डागा, लेखक दैनिक आपलं मनचे संपादक डॉक्टर जगन्नाथराव पाटील आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या स्वागतासाठी कुठलेही शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणू नका असे जनतेला आवाहन केले आहे. त्यांचा हा आदर्श घेत शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी पण शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ स्वीकारणार नाही असे स्पष्ट केले होते. पण बियाणी यांची नातसून प्राची ही Satara त दिली आहे. तिच्या आग्रहाखातर राजेंनी हा छोटेखानी सत्कार स्वीकारला. रमेश बियाणी यांनी सपत्नीक राजेंचा सत्कार केला. यावेळी बालरोगतज्ञ डॉक्टर प्रमोद तोष्णीवाल, डॉक्टर पद्मा तोष्णीवाल, प्राची बियाणी, श्रेयश बियाणी आदी बियाणी परिवारातील सदस्य उपस्थित होते. तसेच दयानंद शिक्षण संस्थेचे जे महाविद्यालय आहेत, दयानंद विज्ञान महाविद्यालय, दयानंद कला महाविद्यालय, दयानंद वाणिज्य महाविद्यालय, दयानंद विधी महाविद्यालय या विद्यालयाच्या प्राचार्यांनी देखील राजेंचा यावेळी स्वागत केले.
मकरंद सावे, राष्ट्रवादीचा शहर जिल्हाध्यक्ष.
रहना रहना क्या होता है आपको क्या पहचान करके उन्होंने पहचानना की बात
Jagannath Pati.
हे माझे चिरंजीव आहेत अजित, महापालिकेत काउन्सिलर आणि प्रदेश उपाध्यक्ष आहेत आता युवाचे.
तो
हा माझा छोटा चिरंजीव रणजित, हा पण IT engineer आहे, पुण्याला असतो.
संजय कुमार बियाणे, प्राथमिक Satara.
राजेंनी यावेळी बियाणी परिवारातील सदस्यांशी व उपस्थितांशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्या.
9:15 निघणार होता ना.
रमेश बियाणी यांनी यावेळी राजेंचे स्वागत केले.
आणा ना इकडं लावटीची का?
तुम्ही पटकन सारखं बाजूला.
नाही ते एवढं कशाला, हेच बास झालं होतं.
जाऊन आले वाटतं.
हो, देवीला येता येता देवीला जाऊन दर्शन घेऊन आलो. त्यामुळे जरा उशीर झाला.
हो हो, बरोबर.
तिथं सगळी पदाधिकारी जमा झाले होते, मग ते सत्कार देवस्थान.
हो, होणार की, साहजिक आहे. समजलं की येणार सगळे.
यावेळी लक्ष्मीरमणजी लाहोटी यांनीही राजेंचे स्वागत केले.
तुम्ही पेपरला ते काही गुच्छ वगैरे का आणायचे नाही, फुल आणायचे म्हणल्यावर सगळे.
आता साहेबांनी हे जाहीर केलंय तेव्हा म्हटलं आता
हो, मुख्यमंत्र्यांनीच हे केलं तसं ते फोटो.
सीएम साहेबांनी हे जाहीर केलं ना, आपण उलट करायचं म्हणजे जरा
अरे मुझे क्या पता तो
यावेळी उपस्थित असलेले माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, राष्ट्रवादीचे मकरंद सावे आदींचे रमेश बियाणी यांनी स्वागत
या ये
दयानंद कॉलेजमध्ये आमच्या ह्याच्यातलं पहिलं कॉलेज, म्हणजे आम्ही सगळे त्याच कॉलेजमध्ये शिकलो होतो.
केले.
उशीर झालाय.
बारा.
ती विजू पार्सल दिलं होतं तिचं. दे की मग इकडं तिचं माहेरवरनं आणलंय म्हणलं तिला द्या की.
या.
मी विजूला म्हणलं काय अजून काय द्यायचं असलं ते म्हणलं नीट पोहोचवतो म्हणलं.
आओ.
एक मिनिट, एक मिनिट.
आप आओ ना रमेश सेठ, आप ना, आप इधर आओ, इधर आओ, इधर आओ.
भाऊ भाऊ थोडं.
नाही नाही नाही.
पद्मा, शोभा ही माझी मुलगी आहे, गायनी डॉक्टर, आणि तिने फिटल मेडिसिनमध्ये त्यांना बेस्ट कॉलेज म्हणून प्राईज मिळाले.
यावेळी दयानंद विज्ञान महाविद्यालय, दयानंद कला महाविद्यालय, दयानंद वाणिज्य महाविद्यालय याच्या प्राचार्यांनी शिवेंद्रसिंहराजे यांचे स्वागत केले.
आणि
Thank you sir.
हे कला महाविद्यालय.
एक मिनिट इकडे
हा काढा.
बरं बरं.
सर.
हो, नाही चांगली आहे, वापरा ते.
आणि नाश्ता चहा फार्मसी कॉलेज चहा आहे, चहा घ्या ना. आणि नाश्ता.
चार्जिंग गेलं म्हणा. गेलं चार्जिंग. हो.
Thank you, thank you. नाही नाही नाही, आपलं सहकार्य पाहिजे होतं. ऐकत ये.
थोडंसं.
जानेवारी आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन आपण देशभरामध्ये साजरा करतोय आणि लातूरमध्ये सुद्धा उद्या प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडणार आहे. मी सर्व माझ्या latur वासियांना, माता भगिनी आणि माझ्या सर्व बंधूंना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि माझ्यावर जी जबाबदारी नवीन या latur जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला मिळाली आहे ती पार पाडण्यामध्ये सर्व लातूरकरांनी मला सहकार्य करावं एवढी विनंती करतो. धन्यवाद.
ठीक आहे. कसं बस. तुझा मोबाईल चालू ठेव. तुझा मोबाईल चालू ठेव.